नमस्कार मित्रांनो, 2012-13 या काळामध्ये वर्तमानपत्र, न्यूज मीडिया, समाजमाध्यमं सगळेच्या सगळे भ्रष्टाचाराच्या आरोप प्रत्यारोपांनी आणि भ्रष्टाचाराच्या चर्चांनी रंगलेली होती. अण्णा हजारे यांचं दिल्ली येथील उपोषण आणि त्यानंतर पूर्ण देशभरामध्ये माजलेला हल्लाकल्लोळ आणि त्यानंतर 2014मध्ये भाजपने या भ्रष्टाचार विरुद्ध असलेल्या असंतोषाचा फायदा घेत 2014मध्ये सरकार बनवलं. खरं तर 1995 पासून आपल्याकडे प्रत्येक वेळी भ्रष्टाचार हा मुद्दा निवडणुकीतील सगळ्यात प्रमुख मुद्दा असायचा आणि 2014मध्ये या एका मुद्द्याने काँग्रेसची सत्ता घालवून भाजपला सत्तेच्या केंद्रस्थानी बसवलं. परंतु आता महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक 2024 आली आणि नवल की या निवडणुकीमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप हे आता एकमेकांवरती होत नाही आहे. वेगवेगळ्या वेळी भ्रष्टाचाराचे मुद्दे उकरून काढण्यात आले, त्याचे कागदपत्र देण्याची वचनं देण्यात आली, मोठमोठ्या घोषणा झाल्या, एकमेकांना जेलमध्ये टाकण्यापर्यंतच्या बातम्या आल्या, चक्की पिसिंग पिसिंग पिसिंगपर्यंत सभांमध्ये चर्चा रंगल्या. परंतु आता मात्र सगळे घोटाळे गायब करण्यात आलेले आहेत. महायुती असो की महाविकास आघाडी असो, आता कुणीही कोणावरती भ्रष्टाचाराचे आरोप करताना दिसत नाही आहे. मग नेमके भ्रष्टाचार सगळे गेले कुणीकडे हा प्रश्न आता जनतेला पडायला लागलेला आहे आणि याचबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. खरंच भ्रष्टाचार गायब झाले की सत्ताधारी विरोधक हे यांची मिलीभगत झाली आहे? दोघांमध्ये एक कॉमन मिनिमम प्रोग्राम तर ठरला नाही ना की आपण एकमेकांचे भ्रष्टाचार हा मुद्दा सोडून जात पात धर्म याबद्दलच चर्चा करू आणि त्याच्यावरतीच निवडणूक लढवू. भ्रष्टाचाराचा मुद्दा दोघांनाही अडचणीत आणणारा ठरू शकतो, म्हणून दोघांनी मिळून या मुद्द्यालाच तर निवडणुकीतून गायब केलं नाही ना, अशी शंका आता जनतेला यायला लागली आणि त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 2011-12 पासून एक नाव मोठं चर्चेत आलं आणि ते नाव म्हणजे किरीट सोमय्या. किरीट सोमय्या यांना भाजपने फक्त भ्रष्टाचार उकरून काढायलाच ठेवलेलं आहे की काय आणि त्याची यांना नोकरी दिली की काय अशी शंका महाराष्ट्राला वाटावी इतकं या माणसाने भ्रष्टाचाराचे कागदपत्र आणि वेगवेगळे आरोप उकरून उकरून काढायला सुरुवात केली. याच्यामध्ये हे घोटाळे झाले आणि मग त्या पत्रकार परिषदेमध्ये काहीतरी 4-5 कागद घेऊन येणे, ते कागद दाखवणे आणि ते जनतेला वाचता सुद्धा येत नव्हते आणि मग मी हे कागद देईल, ते देईल, ते देईल, मीडिया त्याचं पुढे काय करत होतं तेही आपल्याला माहिती नाही. परंतु किरीट सोमय्या यांनी एक वेळ रान उठवलं आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धिंगाणा करून टाकला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त भ्रष्टाचाराची चर्चा रंगायला लागली. त्यानंतर 2014मध्ये कुठेतरी भाजप शिवसेना यांचा काडीमोड झाला आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती किरीट सोमय्या यांनी परत एकदा आरोप केले. या आरोपानंतर 2014ची सत्ता भाजपला राष्ट्रवादीच्या मदतीने मिळाली, पण नंतर परत एकदा शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये दिलजमाई झाली. ही दिलजमाई झाल्यानंतर सुद्धा किरीट सोमय्या अधूनमधून उचकत होते आणि शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करत होते. त्यानंतर बैलगाडी भरून पुरावे असतील आणि देवेंद्र फडणवीसांनी टाळ वाजवत वेगवेगळे उघड केलेले भ्रष्टाचार असतील, मग त्याच्यामध्ये खुद्द अजित पवार यांचा भ्रष्टाचार असेल, अशोक चव्हाण यांचा आदर्श घोटाळा असेल आणि अजून इतर वेगवेगळ्या नेत्यांचे घोटाळे हे भाजप देवेंद्र फडणवीस, किरीट सोमय्या यांच्या मदतीने एक एक करून बाहेर काढत होते. त्यामध्ये छगन भुजबळ यांना तर जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. 2019 पर्यंत हा सगळा खेळ चालला आणि 2019च्या निवडणुका शिवसेना भाजपने एकत्र तर काँग्रेस राष्ट्रवादीनी यांनी वेगळे असे ही निवडणूक झाली. ही निवडणूक झाल्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की शिवसेनेशिवाय भाजप किंवा काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता येऊ शकत नाही आणि त्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जुन्या रागाचा वचपा काढण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती केली. खरं तर ही युती महाराष्ट्राच्या कुठल्याही विचारांमध्ये न बसणारी युती होती. सगळ्या महाराष्ट्राला गोंधळात टाकणारी ही युती होती, कारण गेली कित्येक वर्ष भाजप आणि शिवसेनेला एकत्र मतदान करणारा एक मतदार वर्ग या महाराष्ट्रामध्ये होता. तसंच काँग्रेस राष्ट्रवादीचा एक पारंपरिक मतदार देखील या महाराष्ट्रात होता आणि त्यांच्यासाठी हे चित्र अत्यंत वेगळं, नवीन, धक्कादायक असं होतं. असो, हे सगळं झालं आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपांची राळ उठली. किरीट सोमय्या यांनी उद्धव ठाकरे असतील, त्यानंतर रश्मी ठाकरे यांच्यावरती केलेले आरोप असतील, आदित्य ठाकरे यांच्यावरती केलेले आरोप असतील, त्यांच्या फार्म हाऊसबद्दल केलेल्या गप्पा असतील, अनिल परब यांच्याबद्दल केलेले आरोप असतील, हे सगळे आरोप हे महाराष्ट्रामध्ये गाजत होते. कोविडच्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये झालेला घोटाळा असेल, ज्याबद्दल बीजेपी वारंवार चर्चा करत होती. त्यानंतर 70,000 कोटींचा जलसिंचन घोटाळा जो अजित पवारांनी केलेला होता आणि आदर्श घोटाळा जो अशोक चव्हाणांनी केलेला होता असं भाजप म्हणते. हे घोटाळे तर अगदी लोकसभेमध्ये सुद्धा गाजत होते. एकूणच काय तर महाराष्ट्र म्हणजे भ्रष्टाचारांचं राष्ट्र असं भासावं इतके भ्रष्टाचार रोज पेपरमध्ये येत होते आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा भ्रष्टाचार मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरेल असं जनतेला वाटायला लागलं. त्यानंतर सचिन वाझे याचा अनिल देशमुख यांच्यामार्फत होणारा घोटाळा, 100 कोटीचं कलेक्शन, अशा सगळ्या गोष्टी माध्यमांमध्ये गाजत होत्या. परंतु 2024ची निवडणूक जवळ आली आणि हे सगळे मुद्दे गायब झाले. अनिल परबांच्या भ्रष्टाचाराबद्दल भाजप बोलायला तयार नाही, उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलायला भाजप तयार नाही.
अशोक चव्हाण यांच्या आदर्श घोटाळ्याबद्दल लोकसभेमध्ये चर्चा रंगली, त्याच्याबद्दल सुद्धा भाजप बोलायला तयार नाही. अजित पवारांच्या 70,000 कोटीच्या घोटाळ्यावर चक्की पिसिंग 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 अशी ॲक्शन करणारे मोदी, त्यांची भाजप आता त्यावर बोलायला तयार नाही. एकूणच काय तर हे सगळे त्यावेळेस विरोधात होते आणि आज सगळे भाजपच्या मांडीवर बसलेले आहे. आता हे झालं भाजपबद्दल, कारण सगळ्यात जास्त घोटाळे यांनी शोधून काढलेले होते. असे आता असेच बरेचसे आरोप काँग्रेस राष्ट्रवादीने सुद्धा केलेले होते. आता काँग्रेस राष्ट्रवादी सुद्धा भाजपबद्दल या सगळ्या गोष्टी बोलायला तयार नाही. जी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शिवसेनेला गुंडगिरी दहशतगिरी माजवणारी म्हणत होती, मुंबई महानगरपालिका खाल्ली आहे शिवसेने असं म्हणत होती, भाजप सुद्धा आता तेच म्हणत होती, परंतु आता मात्र सगळ्यांची चिडीचूप झालेली आहे. एकूणच काय तर सत्ताधारी विरोधक यांच्यामध्ये एक कॉमन मिनिमम प्रोग्राम हा ठरलेला आहे आणि त्या प्रोग्राम अंतर्गत ही निवडणूक भ्रष्टाचार सोडून बाकी सगळ्या मुद्द्यांवर करायची असं एकमत किमान या सगळ्या पक्षांमध्ये झालेलं सध्या तरी चित्र आपल्याला दिसतंय. खरं तर आपण जेव्हा एखाद्या बाजारामध्ये व्यापारी लोक जेव्हा भाव करत असतात तेव्हा ते ठरवून आलेले असतात की आपण कुठपर्यंत बोलायचंय. तसंच काहीसं या निवडणुकीमध्ये आता चित्र निर्माण झालेलं आहे की ठरवून आलेले आहे की भ्रष्टाचाराबद्दल बोलायचं नाही. कसं बोलतील? आता भाजप बोलायला गेलं भ्रष्टाचाराबद्दल तर बोलतील कोणत्या? अजित पवार सोबत आहे, अशोक चव्हाण सोबत आहे, ज्यांच्या ज्यांच्या घरी ईडीच्या धाडी पडल्या ते सगळे सोबत आहे. छगन भुजबळांनी तर कबुलीच देऊन टाकली राजदीप सरदेसाईंकडे की ईडीच्या भीतीनेच मी सगळे इकडं गेलेलो आहे, आम्ही सगळेजण. याचा अर्थ आता सगळे भ्रष्टाचारी भाजप सोबत असल्यामुळे भाजप भ्रष्टाचाराबद्दल बोलायला तयार नाही आणि महाविकास आघाडी बोलेल तरी कसं? अशोक चव्हाणांचा भ्रष्टाचार काढा होता तेव्हा ते काँग्रेसमध्ये होते, अजित पवारांचा भ्रष्टाचार काढा होता तेव्हा ते शरद पवारांसोबत होते आणि उद्धव ठाकरे यांचा त्यांचा भ्रष्टाचाराबद्दल जे भाजप बोलत होती तेही आता काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आहे. म्हणजे नेमकं यांनी असा गोंधळ करून ठेवला की जनतेला उमजायलाच नाही पाहिजे की चाललंय काय, आणि हे सगळं जनतेने उघड्या डोळ्यांनी लक्ष देऊन बघणं गरजेचं आहे, स्वतःचा मेंदू वापरणं गरजेचं आहे. समाज माध्यमांवरती येणारे मेसेजेस जसेच्या तसे वाचून फॉरवर्ड करण्याऐवजी त्यात किती खरं किती खोटं हे चेक करून मतदानाच्या दिवशी मतदान करणं हे आपल्यासाठी आता गरजेचं झालेलं आहे. कारण या लोकांनी जरी ठरवलेलं असलं भ्रष्टाचाराबद्दल बोलायचं नाही तरी हा काय लपणार आहे का?
त्याच्यामुळे आत्ता सध्या तरी हीच परिस्थिती आहे. भ्रष्टाचार सगळा गेला कुणीकडे आणि याच्याबद्दल मात्र सत्ताधारी विरोधक यांची असलेली मिलीभगत. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच गोष्ट छोटी डोंगरा एवढीवरती असणारे लाईव्ह नक्की बघा आणि आम्हाला आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवत राहा. धन्यवाद.